मृत आईला जिवंत असल्याचं भासून तिच्या नावावरच्या जमिनी विकल्यानं तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
कुलमुखत्यार पत्राचा अंमल संपलेला असताना अशोक चिंचोळकर यांनी आईच्या कुलमुखत्यार पत्राचा गैरवापर करून आईच्या मृत्यूनंतर सन दोन हजार दोन आणि तीन मध्ये सदरच्या जागा विक्रीचे अनेक व्यवहार करून खरेदी खतामध्ये मयत आईच्या नावाचा लिहून देणार असा उल्लेख करून आईचा धंदा घरकाम असल्याचे दस्त तयार केले व मिळकत विक्रीची संपूर्ण रक्कम खिशात घालून स्वतःच्या बहिणीस व शासनास फसवलं आहे. शिवाय अशोक राजेंद्र चिंचोळकर यांनी स्वतःच्या बहिणींना डावलून काही मिळकतींना गैरमार्गानं स्वतःची नावं लावून घेऊन त्या मिळकतीची परस्पर विक्री केली आणि फिर्यादीला कित्येक लाखास गंडवलं असल्याबद्दलचा गुन्हा श्रीदेवी शहाणे यांनी न्यायालयात दाखल केला आहे. या कामी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्री बी सी मोरे यांनी विजापूर नाका पोलीस स्टेशन यांच्याकडून अहवाल मागवण्याचा आदेश दिला आहे. सदर कामी फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट श्री राजेंद्र खोले, ॲडव्होकेट शशांक खोले हे काम पाहत आहेत.
नेमकं
बहीण भावा हां बहीण भावाच्या इष्ट मालकी हक्काबद्दल, इस्टेटबद्दल तक्रार.
हं. न्यायालयात दावा दाखल केला होता का?
हां, न्यायालयात दावा दाखल केलेला आहे.
मग आता न्यायालयाने काय उत्तर दिले तुम्हाला?
काय झालं?
झालं का नाही प्रकरण?
मी खुलतो सांग. माझं नाव राहुल चंद्रकांत शहाणे आहे. हे माझी आई आहेत. तर यांच्या भाऊ बहिणीचं प्रॉपर्टीसाठी वाद चालू आहे ऑलरेडी कोर्टामध्ये, परंतु काही कागदोपत्र जुने काढल्यानंतर असं दिसून आले की ह्यांचे मयत म्हणजे आमची आजी वारल्यानंतरही कुलमुखत्यारचा वापर अशोक चिंचोळकर याने केलेला आहे आणि तो लोकांची व शासनाची उघडाउघड फसवणूक करत आहे असं कळून आल्यावर आम्ही ॲडव्होकेट कोल्हेमार्फत न्यायालयात दाद मागितला आहे, फौजदारी न्यायालयात, व त्या पुढील चौकशीसाठी न्यायालयाने ऑर्डर आदेश काढलेले आहे.